सुरगाणा तालुक्यातील कूकडणे येथे रात्रीच्या बारा वाजून तीस मिनिटं वाजता लोकसभा निवडणूक आदर्श आचारसंहिता काळात गस्ती दरम्यान राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई कळवण विभागाच्या पथकाने विदेशी मद्य व तीन दुचाकी असा एकूण दहा लाख चार हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तालुक्यातील कूकडणे शिवारात काही इसम संशयास्पद हालचाली करत असताना दिसून आले. रेडिंग पार्टीमधील अधिकारी व कर्मचारी विजेरीच्या प्रकाशात संशयाच्या दिशेने जात असताना दिसले. काळोखाचा फायदा घेत पळून गेले. या ठिकाणी दादर नगर हवेली व दमन दीव या ठिकाणी विक्रीसाठी असलेला आणि महाराष्ट्र राज्यात विक्री प्रतिबंधित असलेला परराज्यातील अवैधरित्या बाळगलेला विदेशी मद्यसाठा एकूण अठ्ठ्याऐंशी बॉक्स तसेच मद्यसाठा वाहतुकीकरता असलेल्या तीन दुचाकी जी जे दोन एक डी सी सहा नऊ सहा शून्य, त्याचबरोबर जी जे दोन सहा ए एफ सहा चार एक नऊ आणि जी जे एक दोन एक डी सी एक नऊ शून्य दोन जमा करण्यात आले आहेत. तीन दुचाकी व अठ्ठ्याऐंशी बॉक्सचा एकूण दहा लाख चार हजार रुपयांचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्काच्या वणी कार्यालयात जमा करण्यात आला आहे. गुन्ह्यातील मुख्य आरोपी त्रिकराम मेललालजी रेवारी उर्फ शिवा मारवाडी हा संशयित फरार असून त्याच्या विरोधात व तीन दुचाकी जप्त केलेल्या चालक व मालक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई निरीक्षक चंद्रकांत पाटील डमरे, दीपक आव्हाड, गणेश शेवगे, विलास कवर या पथकाने केली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे जनतेस आवाहन करण्यात आले आहे की परिसरातील कोणत्याही इसमास अवैध मद्य विक्री व वाहतुकीबाबत माहिती असल्यास विभागाच्या टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन नऊ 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 अथवा व्हॉट्सअपवर तक्रार किंवा आठ चार दोन दोन शून्य शून्य एक एक तीन तीन यावर माहिती द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. R V twenty two न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.